नमस्कार, मी शुभांगी S G Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण न कट करता न शिलाई करता कलश साडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे दोन्ही साईडने सारखा काठ असलेली असलेला ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि त्या ब्लाऊज पीसच्या दाखवल्याप्रमाणे अशा छोट्या छोट्या प्लेट बनवलेल्या आहेत. दोन्ही साईडने सारखा काठ असलेला ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि अशा दाखवल्याप्रमाणे छोट्या छोट्या प्लेट बनवलेल्या आहेत. तर आपल्या दोन्ही साईडने छान अशा काठाच्या प्लेट बनवलेल्या आहेत. मध्यावरती आपण एक पिन लावून दोन्ही साईडने आपला सारखा ब्लाऊज पीस येईल असा आपण घेतलेला आहे. त्यानंतर आपण कलश घेऊया. दाखवल्याप्रमाणे जेवढ्या उंचीचा कलश आहे तेवढ्या उंचीची आपल्याला काठाकडून इथे साडी घ्यायची आहे आणि सगळ्या प्लेटला वरती इथे पिन लावणार आहोत. समोरच्या साईडने दोन्ही साईडचे काठ काठाच्या प्लेट आलेले आहेत आणि मागच्या कलशच्या मागच्या साईडने सुद्धा आपण पिन लावून घेऊया. आता आपण समोर दोन साईडच्या प्लेट आहेत तर इथे दोन्ही साईडच्या प्लेटच्या जॉईंटवरती पिन लावून घ्यायची आहे. आतल्या साईडने आपण इथे काठाला पिन लावलेली आहे. दाखवल्याप्रमाणे जॉईंटवरती आपण अशी पिन लावून घेतलेली आहे, त्यामुळे आता खूप छान अशा प्लेट पडलेल्या आहेत. आता एका साईडने कलशला आपण इथे काठी बांधलेली आहे, त्या काठीवरती इथे एका साईडचा काठ असा घेऊन मागच्या साईडने पिन लावलेली आहे. दाखवल्याप्रमाणे सुंदर अशा प्लेट पडलेल्या आहेत एका साईडने. दुसऱ्या साईडने सुद्धा आपण असा काठ पकडून इथे काठीला पिन लावून घेऊया. दोन्ही साईडने खूप छान सुंदर अशा प्लेट पडलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण न कट करता न शिलाई करता हा ब्लाऊज आपण पुन्हा वापरू शकतो. एवढ्या सोप्या पद्धतीने आपण अशी कलश साडी बनवू शकतो. तसंच आपण मागच्या साईडने जी पिन लावलेली आहे ती पिन काढून आपण कलशच्या वरती पदरसुद्धा घेऊ शकतो. मागच्या साईडची पिन काढून इथे पाहू शकता असा कलश ठेवलेला आहे. डबल टेप घेऊन इथे वरती कलशवरती डबल टेप लावून आपण पदर एका जागेवरती व्यवस्थित राहण्यासाठी इथे डबल टेपचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपण साडी बनवलेली आहे.
आता वरच्या साईडने आहे.
थोडासा प्लेन कपडा आलेला आहे तर इथे दाखवल्याप्रमाणे देवीची ओढणी लावलेली आहे. सुंदर अप्रतिम अशी साडी बनलेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत नातेवाईकांसोबत शेअर करा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला, धन्यवाद.